इतनी शक्ति हमें देना दाता, मन का विश्वास कम।
संदीप, तुमची दोन हजार चार सालची एस एस सीची बॅच. संदीप आता भारतीय सैन्य दलात कार्यरत आहे आणि वीस वर्षानंतर शाळेत आलाय संदीप. संदीप, कसं वाटतं आज?
अ, भरपूर दिवसांनी मित्रांना भेटून आणि शाळेचं वातावरण बघून भरपूर मला आनंद होतोय.
विजय,
शाळेची सुधारणा बघून खूप मनात गर्व येतोय की ह्या शाळेत आपण शिकलो.
या शाळेत आपण शिकलो. पवन, शाळेतल्या काय आठवणी आहेत आपल्या?
शाळेनं आमचं जीवन अतिशय समृद्ध केलं. ज्या काळात आम्ही शाळेमध्ये आल्यापासून जो आनंद आम्हाला मिळाला, त्या आनंदावर आम्ही सर्वजण आज चांगल्या चांगल्या पदावरती काम करतो आहे. ते शाळेतले शिक्षक, ते सगळे काही आम्हाला ज्यांनी शिकवलं, ज्ञान दिलं, त्यांचीच कृपा म्हणून आम्ही आज ह्या सगळ्या पदावर आहोत.
निश्चितपणे शाळेला पण तुमच्याबद्दल अभिमान आहे. रसूल,
सर, जुन्या आठवणी
शाळेत स्पोर्टमध्ये चांगलं तू खेळाडू म्हणून एक प्रसिद्ध होतास. हां, बोल रसूल.
काय सर, जुन्या आठवणी जाग्या झाला. तुम्हाला भेटून जरा आनंद झाला. ती वातावरण शाळेचं जागं झाली. आम्ही प्रत्येक वर्गात जुन्या पद्धतीने जाऊन बसलो, छान वाटलं आम्हाला. आणि ग्राउंड वेगळे सगळं असं सगळं चेंजेस झाला आहे भरपूर शाळेत. आमच्या वेळेस एवढे नव्हतं, पण आत्ता बघून आम्हाला अभिमान वाटतो या शाळेचा की आम्ही आत्ता काय या शाळेत नाही आहे.
रणजित, शाळेमुळं आपण एकमेकांशी एवढे घनिष्ठ मानलं गेलं आहे ना की आपण प्रत्येक गोष्टीमध्ये आपण शेअर करतो, आपला आनंद असेल, दुःख असेल.
हां.
काय रणजित? हां, बोला.
सचिन.
सचिन,
शाळेमुळे भरपूर म्हणजे मित्र इथे मित्रपरिवार सगळे हे झाले, भेटले, एकत्र आले, आज जुन्या आठवणी ताज्या झाल्या. शा शाळेने आम्हाला भरपूर हे दिलेलं आहे.
म्हणजे खूप छान वाटतं शाळेत आल्यानंतर.
छान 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 छान, खूप छान वाटतं सर.
हां,
म्हणून
मनोज भाई.
मनोज,
या धावपळीच्या जीवनात आम्ही दोन हजारची बॅच, दोन हजार चारची आमची
म्हणजे एक चांगला व्यावसायिक म्हणून आत्ता प्रसिद्ध आहेस तू.
प्रसिद्ध हो.
दोन हजार चारची आमची बॅच होती. सरासरी आम्ही एक वीस वर्षांत आज एकदम भेटलो तर शाळेची आमची खूप कायापालट झालेली आहे. पूर्वी आम्ही येत होतो शाळेला त्यावेळेला जरा मोजकेच क्लासरूम होते, पण आत्ता भरपूर असे सुसज्ज अशी इमारत बांधलेली आहे.
भौतिक सुविधा वगैरे सगळ्या परिपूर्ण आहेत.
हे बघून आम्हाला पण खूप छान वाटतंय.
धन्यवाद.
दादा, काय वाटतंय?
एकदम मस्त वाटतंय. शाळेत आम्ही ह्या शिकलो, आमची मुलं पण ह्याच शाळेत आहेत.
ही चांगली गोष्ट आहे. दादा,
या शाळेत आम्ही शिकलो. आज खूप दिवसांनी योग आला सगळ्यांनी एकत्र येण्याचा.
संदीपमुळे तुम्ही आज एकत्र आलाय सगळे.
सगळे एकत्र आलो संदीपमुळं, खूप छान वाटतंय.
अच्छा. आ-
संदेशला काय वाटतंय?
संदेश.
जुन्या जुन्या आठवणीत गेल्यासारखं झालंय का, तो फील येतोय आत्ता सध्या तरी.
अच्छा. आणि विशेष सांगायचं म्हणजे मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानामध्ये आपला तालुक्यामध्ये दुसरा क्रमांक आलेला आहे आणि दोन लाखाचं बक्षीस देखील आपल्याला मिळालेलं आहे. अ, आपल्यासारखे अनेक माजी विद्यार्थी विविध क्षेत्रात कार्यरत आहेत. त्यांचा असाच उत्कर्ष होत राहो आणि शाळेविषयी आपलं प्रेम अशीच आपुलकी राहो ही सदिच्छा व्यक्त करतो. आपण आलात, खूप छान वाटलं आम्हाला. याच्या पुढंही आपण असेच येत राहा. अ, धन्यवाद.
मन का विश्वास कमजोर होना.